असुर सम्राट, असुर सम्राट, त्रिपुरासुर, त्रिपुरासुर.
देवेंद्रा, आपण इथे रंभेच्या नृत्य गायनामध्ये दंग झाला आहात, मात्र भूतलावरती फार मोठा हाकार माजला आहे.
मुनिवर्या, हाहाकार म्हणजे काय समजलो नाही.
देवेंद्रा, भूतलावरती तिन्ही दैत्यांनी महादेवांची घोर तपश्चर्या करून त्यांच्याकडून अमरपणाचा वर प्राप्त करून घेतला आहे आणि त्या वराची प्रचिती पाहण्यासाठी आपल्या ह्या अमरावतीवर चाल करून येत आहे. तरी देवेंद्रा, आपण सावध राहावं.
दैत्य दैत्य हा शब्द ऐकताच तळपायाच्या मस्तकाला जाऊन भिडते. आतापर्यंत काही दैत्याने स्वारी केली, पण या देवेंद्राने त्यांचा वेळेत समाचार घेतला. या देवेंद्राला पराभूत करणं सहज सोपे नाही. मुनिवर्या, आपण योग्य ते वेळे आलात आणि आम्हाला सावध केलं. तुमचे हे भ्रमण असेच चालू ठेवा.
देवेंद्रा, मी माझं कर्तव्य पूर्ण केलं, बाकी ह्या प्रजेची काळजी तर तुम्हालाच घ्यायची आहे. देवेंद्रा, तर मला येण्यास अनुमती द्यावी. नारायण नारायण.
देवराजेंद्र, देवराजेंद्र, संभाळ तुझे अमरावती. असुर सम्राट त्रिपुरासुर तुझ्या अमरावतीवर आक्रमण करत आहे. तुझी अमरावती माझ्या स्वाधीन कर आणि निघून जा इथून.
दैत्यराज, एक वेळ सूर्य पश्चिमेला उगवेल, चंद्र ही आपली दिशा बदलेल, पण या देवेंद्रानं उचललेलं पाऊल कधीच मागे घेणार नाही.
देवेंद्र, शंभू महादेवाच्या वराने 10 हात प्राप्त आहेत मला.
दैत्यराज,
जोपर्यंत माझ्याजवळ 10 हात आहे त्या त्रैलोक्यात अशी कोणतीच शक्ती नाही जी या त्रिपुरासुराचा पराभव करू शकेल.
दैत्यराज म्हणजे तुला दुर्बुद्धी सुचली म्हणायची. अरे दैत्यराज, तुझा आता अंत्यकाळ जवळ आलाय, म्हणूनच तुला दुर्बुद्धी सुचली.
देवेंद्र, सर्व देवाने मिळून तुला देवांचा राजा घोषित केला.
दैत्यराज,
हा राजमुकुट आणि इंद्रपद तुला बहाल केले. तेव्हापासून खूप भोगलं अमरावतीचं सुख. रामबा, मेनका, उर्वशी यांच्या नृत्य गाण्यात दंग राहिलास. यापुढे ते शक्य नाही, कारण तुझा युद्धात पराभव करून तुझ्या या वैभवशाली अमरावतीचा अधिपती राजा होणार असुर सम्राट त्रिपुरासुर. <laughs>
दैत्यराज म्हणजे ते शंभू महादेवाच्या वरानं उन्मत्त होऊन आज या अमरावतीवर स्वारी. अरे दैत्यराज, जोपर्यंत हा देवेंद्र आहे तोपर्यंत ही अमरावती माझीच राहील.
देवेंद्र, आणि जर का तुझा या युद्धात पराभव झाला तर देवांचा राजा म्हणून तोंड दाखवायला जागा उरणार नाही, हे ध्यानात ठेव.
दैत्यराज,
स्वीकार युद्ध.
दैत्यराज, एक संधी देतोय, आला मार्गी परत जा.
देवेंद्र, संपली तुमची ती देवांची राज्य. या त्रैलोक्यात फक्त या असुरांचं राज्य, असुरांचं राज्य.
देवेंद्र, देवेंद्र, शंभू महादेवाच्या वराने 10 हात प्राप्त झालेले हेच ते माझे अवाढव्य रूप, हेच ते माझे अवाढव्य रूप. असुर सम्राट, असुर सम्राट, त्रिपुरासुर, त्रिपुरासुर, त्रिपुरासुर. देवेंद्र, माझ्या युद्धात तुझा पराभव निश्चित, तुझा पराभव निश्चित. देवांचा राजा इंद्र, देवांचा राजा इंद्र याचा युद्धात पराभव करून त्याच्या या वैभवशाली अमरावतीचा अधिपती राजा असुर सम्राट त्रिपुरासुर, त्रिपुरासुर, त्रिपुरासुर. आता असा जातो पाताळात, पाताळात साम्राज्य वाढवण्यासाठी पाताळीचा अधिपती राजा असुर सम्राट त्रिपुरासुर, त्रिपुरासुर.